भाजी नेहमी आपल्या मनासारखी मस्त चमचमीत असेल आणि दिसायला मस्त चटकदार असेल तर खायला मस्त मजाच वेगळी येते. आज आपण पाहणार आहोत मस्त चवीची आलू छोले. या पद्धतीने जर तुम्ही भाजी करताल तर नेहमीपेक्षा दोन चपात्या नक्कीच जास्ती खाताल. चला तर मग चमचमीत रस्सेदार आलू छोले कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी दोन कप चणे स्वच्छ धुवून त्यानंतर पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवलेले होते. छान असं हे चणे छान भिजल्या गेलेले आहेत. तर आता यावरचं पाणी काढून टाकलेलं आहे, कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेले लालसर असलेले चौकोनी फोडी चिरून त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे त्याची सालं काढून ते सुद्धा थोड्या मोठ्या फोडी करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. खडे मसाल्यांमध्ये इथे मी टाकून घेतलेला आहे एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र आणि त्याचबरोबर हिरव्या दोन वेलची आणि एक मोठी वेलची टाकून घेतलेली आहे. आणि साधारण दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. छोले बुडतील इतपत झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हे चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे छोले आणि आलू दोन्ही छान शिजल्या गेलेले आहे. मस्त या पद्धतीचं नरम असं शिजल्या गेलं तरच भाजीला छान चव येते आणि ताटसरपणा सुद्धा येतो. जर या पद्धतीने शिजले नसतील तर आणखीन एक ते दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता. यामध्ये जे आलू किंवा छोले आहेत ते आपल्याला पळीने या पद्धतीने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीच्या रस्स्याला छान अशी चव येते आणि दाटसरपणा सुद्धा येतो. आणि यामध्ये टाकलेले जे खडे मसाले आहेत, जे मोठे मसाले आहेत ते काढून टाकलं तरी चालतो, कारण शिजत्या वेळेस त्याचा फ्लेवर या छोल्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे काढून टाकलं तर काही हरकत नाही. तर आता भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकत आहे साधारण तीन मध्यम आकाराचे कांद्याची प्युरी. तर कांदे मोठाले चिरून घेतलेले होते, मिक्सरला त्याला बारीक असं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. आता हे कांद्याचे जे पेस्ट आहे किंवा प्युरी आहे आपल्याला साधारण एक तीन ते चार मिनिटांसाठी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान असं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारचे जेव्हा तुम्ही भाज्या करता त्यावेळेस कढई जी आहे छान जाडबुडाची घ्यायची, म्हणजे आपल्याला वाटण जास्त वेळ परतवता येईल. कांद्याची प्युरीचा हलकासा रंग चेंज झालं की यामध्ये टाकून घेत आहे दोन चमचे इतकं आलं लसण खलबत्त्यात जाडसर असं कुटून घेतलेलं त्याची पेस्ट, आलं लसूण आणि थोडेसे जिरे खलबत्त्यात वाटून घेतलेलं होतं. सोबतच इथे मी दीड चमचा रेग्युलर मिरची पावडर टाकून घेत आहे आणि रंगासाठी एक चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेत आहे. अर्धा चमचा हळद, दीड चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबत एक दीड चमचा इतकं छोले मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं म्हणजेच भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे छोले मसाला नसेल तर तुम्ही भाजीला जो कोणता मसाला वापरता ते एक अर्धा चमचा टाकू शकता.
आता हे पावडर मसाले एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे आणि सोबतच एक चमचाभर इथे मी टाकून घेतलेलं आहे लोणी किंवा तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आता हे वाटण आपल्याला छान असं ह्या तेलामध्ये पावडर मसाल्यांसोबत एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही. जर तुम्हाला वाटत असेल हे वाटण करपत आहे तर त्यावेळेस तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. हे वाटण तेलामध्ये छान परतलं गेलेलं आहे. आता शिजून घेतलेले आलू छोले होते ते टाकून घ्यायचं आहे. सगळं एकदाच टाकायचं नाही, एक दोन पळी टाकायचं म्हणजे तेल वगैरे अंगावर उडणार नाही आणि फोडणीमधलं तेल जे आहे गॅसवर पसरणार नाही. त्यासाठी सुरुवातीला एक दोन पळी टाकून घ्यायचं, त्यानंतर शिल्लक राहिलेलं सगळं टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, एक अर्ध्या मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकलेला आहे आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्या वाटणाला किंवा या भाजीला तेल साईडला सुटेपर्यंत. त्यानंतर यामध्ये टाकत आहे पाणी. तर भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता.
यामध्ये ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून
घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीची भाजी मस्त पुरीसोबत छान लागते आणि त्यासोबत चपाती, भाकरी, भातासोबत, जिरा राईससोबत सुद्धा अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. तेल साईडला सुटलेलं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मी घेतलेल्या प्रमाणानुसार इथे साधारण सात ते आठ माणसांना एक वेळेस मस्त पोटभर पुरेल इतकी भाजी तयार होते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया.